नमस्कार मित्रो हो मित्रो हो महाराष्ट्रामध्ये सध्या सगळीकडे चर्चा आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आणि या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील महिलांची लगबग सुरू आहे. कोणाचा अर्ज भरण्यासाठी लगबग सुरू आहे तर कोणाचे कागदपत्र जमा करण्यासाठी लगबग सुरू आहे. आणि यामुळेच आता या योजनेमध्ये फ्रॉडपणा असेल किंवा शासकीय योजना म्हटलं की दलालांचा कारभार असेल आणि या सर्वांना मित्र हो आळा घालण्यासाठी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी संबंधित अधिकाऱ्यांना आता महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. काय नेमके निर्देश दिलेले आहेत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक प्रमाणपत्रे देणे, फॉर्म भरून घेणे यासह या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक केल्यास, प्रक्रियेत दिरंगाई केल्यास किंवा योजनेच्या लाभासाठी महिलांकडून पैशाची मागणी करीत असल्याचे निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशा सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. त्याचबरोबर ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे आणि जलद गतीने होईल यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे. या योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी असे देखील निर्देश मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर योजनेसंदर्भातील कागदपत्रे उपलब्ध करून देणे किंवा फॉर्म भरून देण्याचे निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत. एखाद्या कार्यालयात असा प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित कार्यालय प्रमुखावर तसेच दलालांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे देखील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. मित्रो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपल्याला सहभाग नोंदवण्यासाठी, अर्ज करण्यासाठी किंवा कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी जर कोणी पैसे मागत असेल तर या संदर्भात आपण आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांकडे किंवा या योजनेचे जिल्हा नोडल अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे तक्रार दाखल करू शकता. मित्रो हो, शक्यतो आपण स्वतः आपला अर्ज जो आहे तो भरण्याचा प्रयत्न करा. या योजनेचा आपल्याला लाभ घेण्यासाठी आता जास्त कागदपत्रांची देखील आवश्यकता भासणार नाही आहे. आपल्याकडे बरेचसे कागदपत्र उपलब्ध असणार आहेत, त्यामुळे आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून पाच मिनिटांमध्ये या योजनेचा अर्ज करू शकणार आहात. आता हा अर्ज आपल्या मोबाईलवरून घर बसल्या पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपण आपल्या मोबाईलवरती घर बसल्या पाच मिनिटांमध्ये या योजनेचा अर्ज करा. त्यामुळे अर्ज करण्यासाठी आणि कागदपत्र गोळा करण्यासाठी आपल्याला कुणाकडेही जायची गरज नाही आहे, कुणालाही पैसे देण्याची गरज नाही आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. म्हणजे ते देखील कुणाकडून पैसे देऊन जर हे काम करून घेत असतील तर त्यांचे पैसे वाचतील, त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अशाच माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.